मी आहे जुनी खुर्ची. घराच्या एका कोपऱ्यात शांतपणेच उभी असते. आज माझ्याकडे कोणी पाहत नाही, पण माझ्या आठवणी मात्र फार मोठ्या आहेत. कधी मी या घराचा अभिमान होते. सगळे पाहुणे माझ्यावर बसायचे, मुलं खेळताना माझ्यावर चढायची आणि वडीलधारी मोठी मंडळी तर माझ्यावर बसून घरचे निर्णय घ्यायची. हळूहळू माझं लाकूड झिजलं, रंग उडाला, हात देखील तुटले. आता माझ्यावर बसणं सुद्धा लोकांना सुरक्षित वाटत नाही. माझी किंमत संपलीय, पण माझं मन अजून जिवंत आहे, कारण माझ्यात या घराचा इतिहास बसलेला आहे. मित्रांनो, हो, मी जुनी आहे, झिजलेली आहे, पण माझ्या आठवणी कायम नवीन आहेत, जी आयुष्यभर माणसांना आधार देत आली. हे लक्षात ठेवा.